दादांचं परवाच दुःखद निधन झालं. गेल्या 3 दिवसामध्ये महाराष्ट्रावर खूप मोठी शोककळा पसरली. दादा खरंच नावाप्रमाणे दादा होते. आता जसं विवाह आबांनी सांगितलं आणि सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं कला, क्रीडा, संस्कृती, शिक्षण आणि सहकार अशा सर्व क्षेत्राला दादांनी स्पर्श केला होता. आणि महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी दादा आत्ता खऱ्या अर्थानं तयार झाले होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा विचाराचा वारसा महाराष्ट्रात त्यांच्या कृतीनं चालवत होते. आपण आज महाराष्ट्र पुरोगामी म्हणत असतो, परंतु या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये म्हणजे दादा त्यांचं घराणं हे शेतकरी कामगार पक्षाचं होतं आणि ते फक्त विचाराने नाही तर कृतीने सुद्धा पुरोगामी होते. त्यांच्या कृती आणि उक्तीमध्ये पुरोगामीपणा होता. शाहू फुले आंबेडकरांचं फक्त ते नाव घेत नव्हते, तर त्यांचं काम सुद्धा तशाच पद्धतीने होतं. मी माझं स्वतःच्या आयुष्यात मी स्वतःला भाग्यवान समजतो की दादांच्या बरोबर मला काम करता आलं. या तालुक्यामध्ये नाना पाटील असतील, जीडी बापू असतील, त्यांच्या विचारानं भारावून मी सुरुवातीला 2001 पासून कामाला सुरुवात केली आणि मी ते काम करीत असता असता काही कामाच्या निमित्तानं, मंत्रालयीन कामकाजाच्या निमित्तानं दादांची माझी भेट झाली आणि दादांच्या कामाने भारावून जाऊन मी स्वतः ठरवलं की आपल्याला इथून पुढे दादांच्या सोबत काम करायचंय. दादांचा मतदारसंघ नव्हता आपला, परंतु दादा एक सर्वव्यापी महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारं नेतृत्व होतं आणि दादांच्या सोबत काम करीत असताना म्हणजे कदम साहेब जसे नेहमी म्हणायचे, डॉक्टर पतंगराव कदम साहेब आपले, की बेभान होऊन योजना आखायच्या आणि भान ठेवून त्या पूर्ण करायच्या, तशा पद्धतीनं दादांचं काम होतं. स्वर्गीय आर.आर. आबा असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, या सर्व नेत्यांच्या, विलासराव देशमुख साहेब असतील, अशा नेत्यांचं जे अकाली अकाली निधन झालं, त्याच पद्धतीनं सेम दादांच्या बाबतीत सुद्धा झालं.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मगाव असलेला आपला हा पलूस कडेगाव मतदारसंघ, चव्हाण साहेबांच्या वरती दादांची नितांत श्रद्धा होती आणि नेहमी ज्या ज्यावेळी माझी दादांची भेट व्हायची त्यावेळी दादांची चर्चा करत असताना किंवा बोलत असताना चव्हाण साहेबांबद्दल दादा भरभरून बोलायचे. चव्हाण साहेबांच्या जन्मघराचा एक प्रश्न होता आणि तो पूर्ण करण्याबाबतीत दादांच्या मनात नेहमी दादांना वाटायचं ते जागेचा काय प्रश्न होतोय का बघ. मला सातत्याने दादांचं सांगणं असायचं. आणि आपण मागच्या वर्षी किंवा मागच्या डिसेंबर नोव्हेंबरमध्ये आपण गेलेले यशवंत कृषी महोत्सव घेतला, दादांनी येतो म्हणून कबूल केलेलं, परंतु महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीला दादा उभा राहिल्यामुळे येऊ शकले नाही. त्याच्याही बाबतीत मला ते दोन तीनदा बोलले, अरे चव्हाण साहेबांच्या नावाने तू तालुक्यात काहीतरी करत होता आणि मला यायचं होतं. तर अशा पद्धतीनं एखादी घटना आपल्याकडून झाली नाही किंवा दिलेला शब्द आपण येऊ शकलो नाही तर त्या बाबतीत सुद्धा बोलून दाखवायची क्षमता दादांकडे होती. आता आपल्या अनेक वक्त्यांनी बरंच सगळे बोलले. मला या निमित्तानं एकच सांगायचं आहे की दादांचं अपूर्ण राहिलेलं कार्य स्वप्न पूर्ण करणे इतपत आपण नक्कीच मोठे नाहीये, पण किमान दादांनी जी पुरोगामी महाराष्ट्राची किंवा दिलेला शब्द पाळायची आणि खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणायची जी दादांनी वाट घालून दिली आहे त्या वाटेने जाण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया. आपण सर्वजण आपले आभार मानणार नाही, आपल्या सर्वांचं दादांवर नितांत प्रेम आहे म्हणूनच आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आपलं मन मोकळं केलं दादांबद्दल. गेली 3 दिवस महाराष्ट्र म्हणजे काठेवाडीमध्ये तर जेवण बनवलं नाही आणि त्या दिवशी त्या गावात एक लग्न होतं, तुम्ही वाचलं असेल, 500 लोकांचं जेमतेम जेवण केलं होतं, छोटं लग्न होतं, परंतु 500 लग्न जेवण केलेले वराडे सुद्धा त्या लग्नामध्ये जेवले नाहीयेत. 5 लाख लोक पेक्षा जास्त संख्येने लोक त्या ठिकाणी बारामतीत मिळेल त्या बस, गाडी, रेल्वे जे मिळेल ते प्रसंगी पार्किंग पासून 5-5 किलोमीटर चालत लोक त्या ठिकाणी पोचली दादांना शेवटचं बघायचं म्हणून. म्हणजे प्रसंग फार भावनिक होता आणि जसं आत्ता मला वाटतं कोणीतरी सांगितलं की शेवटची एक फाईल राहिली होती त्याच्यासाठी दादा थांबले. दादांचा ड्रायव्हर दादांना सांगत होता की सकाळी आपण एकतर गाडीने जाऊ किंवा आपलं काम लवकर संपलंय आपण रात्री निघू. दादा बऱ्याचदा पुण्यातून मंगळवारी विमानाचा प्रवास करायचे, परंतु निवडणुकीचा काळ होता आणि बारामतीतल्या सभा होत्या, म्हणून दिलेल्या वेळेत पोचायचं. नुसतं चिन्ह घड्याळ नव्हतं किंवा हातात बांधलेलं घड्याळ, ते घड्याळच्या वेळेबर हुकूम चालणारं नेतृत्व होतं आणि वेळेत पोचण्यासाठी म्हणून ते सकाळी वेळेत निघाले. कोविडच्या काळात मला आठवते, मी मुंबईत होतो, उद्धवसाहेब ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळं मंत्रालयात त्यांना येणं शक्य असायचं नाही. अख्खं सरकार कोविडमध्ये दादा चालवत होते. सकाळी 7:30ला बैठका सुरू व्हायच्या, अधिकारी 7:30ला यायचे, बाकीचे मंत्री 11, 11:30, 12, अधिकारी सुद्धा त्याच वेळेला यायचे. एकाड दिवस एक अशा पद्धतीने सुद्धा मंत्रालय काही दिवस सुरू होतं, परंतु दादा एकही दिवस मंत्रालयात आले नाहीत आणि बैठका झाल्या नाहीत असं झालं नाही. आपल्याच गावचे मारुती नाना चव्हाण द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष आहेत. मागच्या महिन्यात मला बोलले की असा असा बेदाण्याच्या निर्यातीचा प्रश्न आहे, आयातीचा प्रश्न आहे. दादांना मी ती गोष्ट बोललेलो आणि महाराष्ट्रातल्या द्राक्ष बागायतदारांवर अन्याय होतोय, तर मला त्यांनी स्वतःहून सांगितले की आपल्याला त्याची एक बैठक घ्यायची आहे आणि काय करायला लागेल ते आपण करू, खरं शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये. मी नानांना पण बोललेलो, नाना आपल्याला दादांनी बैठकीसाठी वेळ दिली आहे आणि द्राक्ष बागायतदार संघाचा प्रश्न आपल्याला तो निकाली लावायचा आहे. आणि माझा त्याच्यामध्ये एक छोटासा स्वार्थ असा होता की सांडगेवाडी वायनरीचा जो प्रश्न आहे त्याच्या बैठकीमध्ये तोही विषय घ्यायचा म्हणून उद्योग मंत्र्यांना आपण बोलवलं. पण मी मारुती नानांना फोन केला, नाना ऑस्ट्रेलियामध्ये गेलेले, त्यांची जागतिक द्राक्ष परिषद होती आणि त्यामुळे ती बैठक होऊ शकली नाही. अन्यथा पलूस तालुक्यातल्या बऱ्याच प्रश्नांबद्दल त्या बैठकीमध्ये उहापोह झाला असता. म्हणजे असे विशेष करून आपल्या पलूस कुंडल हा सगळा क्रांतीचा भाग असल्यामुळं आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बद्दल त्यांना अपार निष्ठा प्रेम होतं. साहेबांनी सांगितलं की जीडी बापूंच्या स्मारकाच्या बाबतीत सकाळी 7ला त्यांनी कलेक्टरला पाठवलं. तर या सर्व स्मारकांच्या बाबतीत असेल, कृष्णा नदीच्या पुराच्या बाबतीत जवळजवळ वर्ल्ड बँकेचे 2200 कोटी रुपये त्यांनी दिले आणि 11 वर्ष या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडत असताना 6.5 लाख कोटीचा हिशेब तोंडपाठ असणारे अर्थमंत्री, म्हणजे विधानभवनात जात असताना येत असताना मी बऱ्याचदा बघितलं की अनेक आमदार पक्षाचा असू दे, विरोधी पक्षाचा असू दे, तो दिसला की ते लगेच सांगायचे, तुला मी या योजनेला 500 कोटी दिलेत बघ, तुझं ह्या योजनेसाठी 50 कोटी मंजूर केले. म्हणजे अशा पद्धतीनं 6.5 लाख कोटीचा अर्थसंकल्प तोंडपाठ असणारे अर्थमंत्री, सत्तेतच त्यांनी काम केलं असं नाहीये. काही काळ विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना थोडा काळ त्यांनी विरोधी पक्ष नेते म्हणून पण काम केलं. त्या विरोधी पक्ष नेते हे पद त्यांच्याकडे असताना आणखी चांगली ग्रीप त्यांनी घेतली होती. फार चांगले मुद्देसूद भाषणं ते विधान भवनात करत होते. एकनाथ शिंदे साहेबांना सीएम असताना बऱ्याचदा म्हणजे ते वाक्य मला आजही आठवतंय की मुख्यमंत्र्यांना नावाने बोलणं म्हणजे दादा असं बोलले त्यावेळी की एकनाथराव, मी तुम्हाला कधी इतकं चांगलं बोलताना ऐकलं नाही, पण तुम्ही आता मुख्यमंत्री झाल्यावर फारच बोलायला लागलाय. म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा अशा पद्धतीने बोलायची हिंमत असलेलं हे आपलं नेतृत्व होतं. नेतृत्व खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला पुढे घेऊन गेलं असतं. दादा पाहिजे होते आपल्या सर्वांसाठी, दादा महाराष्ट्रासाठी हवे होते. मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये स्वतःला भाग्यवान समजतो, दादांसोबत मला काम करता आलं. दादा एक परीस होते, म्हणजे परिसाचा स्पर्श झाल्यावर लोखंडाचं सोनं होतं. त्या पद्धतीनं मला सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये बदल करण्याची संधी मिळाली. त्यांच्या माध्यमातून तालुक्यातून मला काही तालुक्यात बऱ्याच चांगल्या गोष्टी करण्यासाठी दादांची मदत झाली असती. परंतु नीतीपुढे आपण सर्वजण हतबल आहोत. दादांना आपल्या तालुक्याच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं आभार न मानता ऋणात राहणं पसंत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.